बुधवारी सर्वपित्री अमावस्या झाली. यानिमित्त नागरिकांनी पंचगंगा नदीत निर्माल्य, खराब झालेले खाद्यपदार्थ, नैवेद्य सोडून प्रदूषणाला हातभारच लावला. दिवसभर नैवेद्य सोडण्यासाठी नदीघाटावर गर्दी झाली होती. निर्माल्य, अन्नपदार्थ यामुळे नदीघाटाला बकाल स्वरूप आलं होतं.
बुधवारी सर्वपित्री अमावस्या झाली. म्हाळाच्या महिन्यातील हा शेवटचा दिवस. ज्यांच्या पितरांच्या मृत्यूची तिथी माहीत नसते त्या ज्ञात अज्ञात पितरांना घरावर दहीभाताचा नैवेद्य ठेवून म्हाळ करण्याची प्रथा आहे. वाढत्या नागरिकीकरणामुळे कावळ्यांसह पक्ष्यांची संख्या हळूहळू कमी होऊ लागली आहे. म्हाळ अर्थात श्राद्ध केल्यानंतर दही भात त्याचबरोबर पंचपक्वानांचा नैवेद्य घरावर ठेवला जातो. पण कावळे येत नसल्यामुळं एक नैवेद्य नदीला अर्पण केला जातो. त्यामुळं बुधवारी नैवेद्य अर्पण करण्यासाठी पंचगंगा नदी घाटावर नागरिकांची मोठी गर्दी झाली होती. या नैवेद्याबरोबरच निर्माल्य, खराब झालेले खाद्यपदार्थ नदीत सोडण्यात येत होते. त्यामुळं नदी घाटावर अक्षरशः निर्माल्याचा खच पडला होता. प्लास्टिक पिशव्या, नैवेद्य आणि निर्माल्यामुळं नदी घाटाला बकाल स्वरूप आलं होतं. आपल्या प्रथा परंपरा जोपासत असताना नदी प्रदूषणाला आपण हातभार लावतोय याचं भानही नागरिकांना नसतं, हे त्यावरून दिसून येतंय.